तर मंडळींनो बघू शकतास तुम्ही संडे स्पेशल डिश आपली रेडी असा आणि पुढे पुढे का तुमका नक्की ही कसली डिश असा, तर चला पुढे बघूया काय होत आता.
चुरणाची कापा,
तुझं होत आहे तोपर्यंत कोणाकडून फिरेल घे. मांजर तिथे येऊनच करतंय तुला ना अडचण हातला हे काय लावे काढायला लावे.
येत चुरणाची कापा, येत केळ्याची कापा.
हे काय मांजर दिली घ्यायचं आहे हो.
तर केळ्यांची कापा झालीत भाजून, एवढी झाली. आणि चुरणाची कापा. आणि इकडे स्पेशल मेन्यू हा व्हेजचो, तो नंतर दाखवतोय तुमका. चुरणाची कापा.
हय ताई भाकरे भाजून घेत होता आणि माका पापड भाजूक सांगल्यान होते. मी म्हटलं त्याका की केळ्याची कापा भाजलेली आहे, सुरणाची कापा, तरी पण पापड खेका. ता सांगता जो काय मेन्यू दुसरो बनलेलो हा कुकरमध्ये त्याच्यासाठी पापड हे होयच आणि दही टाकलेली कोशिंबीर पण होई. तर मी दहीची कोशिंबीर वगैरे आधी ऑलरेडी बनवून ठेवलेलं आहे. तर आता हे पापड भाजून घेत आहे, तरी दहा एक पापड भाजूचे आहेत म्हणून हे मी पापड भाजून घेतलं आहे. आणि आज रविवार असल्या कारणाने आज नॉनव्हेजचा काही विषय नाही, कारण बहिणीकडे गेलं की कायम रविवारी नॉनव्हेज असता, पण आता त्याचं श्रावण चालू आहे त्यांच्या घरात, त्यामुळे नॉनव्हेज काहीच बनवू शकत नाही. पण आपल्या भाजलेला काहीतरी होया म्हणून ही चुरणाची कापा आणि केळ्याची कापा केलेली असत आणि त्याच्याबरोबर हे पापड. पापड काय आम्ही जास्त, मी तर जास्त खात नाही. चला तर आता पुढे बघूया. तर मंडळीनो आपला सगळा जेवण रेडी असा. हे पापड असत, ही कापा असत भाजलेली, त्याच्यानंतर ही भाकरी भाजलेली असा, भाकरी बघू शकता. त्याच्यानंतर दही टाकलेली कोशिंबीर, दही बीट टाकल्यामुळे ती लाल झाली हा. तर आता आपलं स्पेशल मेनू पुढे बघूया.
Oh my god,
Hello.
special biryani.
Housefull five लावलाय.
नाही नाही, परतोय लावायचं तांदूळच्या.
थांब, तोडू नको तांदूळ.
कालचं जरा लावूया ते.
एका बाजूने वाढ असा. हो.
लास्ट दोनच एकच सिरीज राहिले.
अरे काय.
तर आपली डिश रेडी आहे मंडळीनो. चल लवकरात लवकर जेवूया. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
पोलीस.
जुई नीट ना.
चोरला काय लिहिणार इंग्लिश मध्ये? थिफ.
नाही नाही, चोरच लिहा.
T H I
C H O R E लिहा.
चोर.
O N.
अरे हे कुठे आहेत केळीचे
हे कोणाचं आहे?
धरे घे नील.
किंग. हे घे.
जुई, नील, तू जेवतो नंतर बाबू ना. जुई, तू नंतर जेवणार.